2 कोटी लिटरचं शेततळ आहे. पर्जन्यमानावरती हे तर शेती अवलंबून आहे, कारण हा बारामती तालुक्यातला पश्चिम पट्टा आहे.
हे आहे 2 कोटी लिटर पाणी साठवण्याची क्षमता असलेलं शेततळं. हो, सोबतच विहीर. पाण्याचं संपूर्ण नियोजन अगदी शाश्वत पद्धतीनं केलंय. नॅचरली ही वाढलेली झाडं, मोकळी शुद्ध हवा, गाई गुरं, चुलीवरचं पाणी आणि खरा गावाकडचा हा अनुभव.
ठिकाणी आपली ही सगळी 21 एकराची शेती आहे. काही वडिलांनी घेतली, काही आपण घेतली आणि असं मिळून हा प्रोजेक्ट आता इथं चालू आहे.
21 एकरात शेती आणि हीच शेती आज आम्ही पाहण्यासाठी गेलो होतो Pandurang Tawre यांच्या इथं.
मी इथं एक 10 वर्ष झालं काम करतो आणि मी इथं पळशीतच राहतो, पळशी.
राहतो पळशीत.
ते पोराप्रमाणे आम्हाला जपतात.
हा, ती बी आम्हाला चांगलं जपतात, आम्ही त्यांना जपतो.
बहुत सारे प्लांट्स, फिर गाड़ी, तुम लोगों से मिलके बहुत अच्छा लगा.
बड़ी बड़ी बिल्डिंग और ये सब में उन्होंने गांव वो जानते ही नहीं होता क्या है. तो एक बार आके यहाँ पे बच्चों को अपना एक्सपीरियंस जरूर कराना चाहिए आके.
सर, शेतकऱ्याबद्दलची मानसिकता वेगवेगळी असते. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने गाडी घेतली तर लोकांना आश्चर्य वाटायला लागतं की खरंच शेतीतून एवढा नफा येतो का, किंवा मुलांना शेतकरी व्हावं असं शेतकऱ्याला सुद्धा वाटतंय का? काय सांगाल या मानसिकतेबद्दल?
शेतकरी आपण पाहिलं की पूर्वीच्या काळी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांमध्ये सामाजिक स्तर असा होता की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. आणि ह्याचं काळांतरानुरूपामध्ये वरिष्ठ नोकरी झालेली आहे, हे उत्तम नोकरी झालेली आहे, मध्यम व्यापार तो व्यापारच राहिलेला आहे, आता कनिष्ठ शेती झालेली आहे. याचं मूळ कारण असं आहे की शेतकऱ्याचं उत्पन्नाचं साधन घटलेलं आहे. त्याचबरोबर ज्याला आपण बी बियाणं म्हणू, खतं म्हणू, याच्या किमती वाढलेल्या आहेत. उदाहरणं घ्या की तुम्ही आता तेल बिया, समजा आता फॉर एक्झाम्पल तिळाचं तेल असेल, शेंगदाणा असेल किंवा तुमचं सूर्यफूल असेल, तर ह्याचं लागत वाढलेली आहे, म्हणजे त्याचं तयार करण्यासाठी लागलेलं आहे. परंतु बिया तयार झाल्यानंतर, सूर्यफुलाच्या बिया तयार झाल्यानंतर तो भाव जास्त वाढलेला नाही. आणि प्रोसेस करून तेल बिया, तर तुम्हाला सूर्यफुलाचं तेल मागे आता साधारण या 5-6 वर्षामध्ये 100 रुपयाचं 175 रुपये झालेलं आहे लिटर.
परंतु सूर्यबियाला भाव वाढलेला नाही. सांगण्याचं तात्पर्य असं की तुमच्या बेसिक कृषीमाल जो आहे, ह्या कृषी मालाचं एक साधारण मिनिमम सपोर्ट ज्याला प्राइस म्हणतो आपण MSP, ती सरकार ठरवू देत नाही. शेतकऱ्यांच्या हातामध्ये कृषी मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार नाही. व्यापारी ते ठरवायला लागलेले आहेत आणि काळांतरानं सरकार ते ठरवत आहे. माझा कांदा आहे, मला विकू द्या, माझा कांदा कुठं विकायचा आहे, कधी विकायचा आहे हे मला ठरवू द्या. सरकारने सांगण्याचा अधिकार सरकार शेतकऱ्याला दिलेला नाही. आणि म्हणून काळांतर वरती नोकरी गेलेली आहे, व्यापार मध्यम राहिलेला आहे आणि शेती कनिष्ठ झालेली आहे. हे जर बदलायचं असेल तर आपल्याला आपला कृषीमाल, त्याच्यामध्ये प्रोसेस केलेला कृषीमाल हे आपल्याला एकतर ग्राहकांपर्यंत घेऊन जावं लागेल किंवा ग्राहकाला आपल्याकडे बोलवता आलं पाहिजे. म्हणजे शेतकरीला मार्केटला जावं लागेल किंवा मार्केट शेतकऱ्याकडे यावं लागेल. आणि म्हणून असा एक पर्याय आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे मार्केटचा. मार्केट म्हणजेच काळांतरानं ग्राहक, ग्राहक म्हणजेच पर्यटक, पर्यटक म्हणजेच पर्यटन. आणि मग पर्यटनाचीच जोड आम्ही जर शेतीला दिली तर त्या माध्यमातून ग्राहक आपण आपल्या शेतावरती बोलवतोय आणि मग तिथं कृषी मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आहे. आता समजा इथं तुम्हाला कोथिंबीर दिसते, हरभरा दिसतोय, आता मी मका लावलाय, जर त्यांना जर समजा आम्ही उकडून कंस वगैरे खायला दिली तर तो त्याचा दर मी ठरवणार आहे, सरकार नाही ठरवत. कोता तुम्हाला समजा असं वाटलं की फ्रेश कोथिंबीर घेऊन इथनं तुम्ही गड्डे घेऊन जाऊ शकता. आता काल बाजारामध्ये गेलं तर तुम्हाला 5 रुपयाला गड्डी होती, इथं मी तुम्हाला फ्रेश तोडून मी 10 रुपयाला गड्डी देऊ शकतो. माझं उत्पन्न दुप्पट झालं. तसंच ज्वारी असेल, हरभरा असेल, मका असेल, तर हे ठरवण्याचा अधिकार मला पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याकडं शेतामध्ये येत असतो.
शेतकऱ्याला.
तर हे ठरवण्याचा अधिकार आपल्याला आपल्याला पर्यटन देत असतं. आणि म्हणून आज जी मानसिकता तुम्ही मला विचारली की शेतकऱ्याची ही मानसिकता नाही की त्याच्या मुलाने शेतकरी व्हावं, त्याच्या मुलाला सुनबाई शेतकऱ्याची मिळावी किंवा शेतकऱ्यालाही असं वाटतं की जावाई शेतकरी नको, याचं मूळ कारण म्हणजे की शाश्वतता नाही. शाश्वतता कशाची नाही, तर शाश्वती उत्पन्नाची शाश्वतता नाही, रोजगाराची शाश्वतता नाही, उदरनिर्वाहाचं शाश्वतता नाही. तर हे करण्यासाठी तुम्हाला मार्केटला तुमच्या शेतावरती बोलवता आलं पाहिजे. एकदा का जर मार्केट तुमच्या ताब्यात आलं, म्हणजे तुम्ही विचार करा की जगभर हेच चाललेलं आहे. ट्रम्प साहेबांनाही मार्केट पाहिजे, मोदी साहेबांनाही मार्केट पाहिजे, पुतीन साहेबांनाही मार्केट पाहिजे, सगळ्या जगाला मार्केट पाहिजे. आणि ते काय करतात आहे मग की अमेरिका भारतामध्ये काय येतंय, त्यांना मार्केट पाहिजे. भारतासारखं मार्केट कुठंच अवेलेबल नाही जगामध्ये. आज आपला जो मध्यमवर्गीय आहे हा जगामध्ये सगळ्यात जास्त भारतामध्ये आहे आणि म्हणून सगळ्या कंपन्यांना भारत पाहिजे.
आणि म्हणून ते मार्केटपर्यंत आलेले आहेत. तसंच आपल्याला पर्यटनाच्या माध्यमातून ते मार्केट आपल्याला कॅप्चर करायचं आहे आणि आपल्याला इथं शेतावरती बोलवायचं आहे. आणि म्हणून मला आपल्या स्मार्ट मराठीच्या सगळ्या दर्शकांना एवढंच सांगायचं आहे की जर आपण शेतकरी असाल आणि आपण हा जर एपिसोड बघत असाल तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपली जी पुढची पिढी आहे, असं जर आपल्याला शेतावरती थांबावं असं वाटत असेल तर पर्यटन कृषीला जोड देण्याचा एक चांगला पर्याय आता उपलब्ध झालेला आहे. आणि आपल्या भाग्यश्री ताई या ज्या चॅनल चालवतात, म्हणजे यांनी तेवढं कष्ट घेतलेले आहेत की एखाद्या शेतकऱ्याच्या शेतावरती जाऊन त्याच्या हसत साधत तुमच्यापर्यंत ही सगळी माहिती पोचावी म्हणून त्या काल आपल्याकडे मुंबईवरून इथे आल्या, एवढा सगळा प्रवास करून इथं राहिल्या, सगळं त्यांनी अनुभव घेतला आणि त्या अनुभवातून त्या हा सगळा हा आपला जो एपिसोड आहे हे आपल्या सर्वांसाठी ते तयार करत आहात. तसं त्यांना काही गरज नाही, त्यांच्या कोल्हापूरला शेती आहे, त्या शेतकऱ्याचीच मुलगी आहे, सगळं सगळं त्यांचं सगळं चालू आहे व्यवस्थित. तर हा आटापिटा जो आहे ही एक शेतकऱ्याची मुलगी आहे म्हणून तिच्या हृदयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही ह्याच्यावरती काहीतरी अंमल करा आणि आपल्या भावी पिढीला शेतामध्ये पर्यटनाचं चालू करून द्या. नमस्कार. आपण कृषी पर्यटनासाठी एखाद्या शेतकऱ्यांनी आपण जर ठरवलं की आपल्याला पर्यटनाची जोड शेतीला द्यायची आहे तर मला असा आपल्याला सल्ला द्यायचा आहे की आपलं 100%पैकी 80% हे शेती पाहिजे आणि 20% हे पर्यटन पाहिजे. कारण पर्यटक ज्यावेळेला आपल्या शेतीवरती येतात तर त्यांना शेती पाहण्यासाठी ते खास करून आलेले असतात आणि मग शेतीमधले नवीन नवीन प्रयोग असतील, पारंपरिक शेती असेल किंवा तुमचं सेंद्रिय शेती असेल, शेतामध्ये नवीन प्रयोग असतील, काही फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील किंवा तुमचा काही गायगोठा असेल, कुक्कुटपालन असेल, तर असे वेगळे वेगळे शेतीचे ॲडव्हान्स टेक्निक असेल, प्रिसिजन इंजिनिअरिंग किंवा प्रिसिजन ॲग्रिकल्चर असं आपण म्हणूया, तर त्याला काही समजा हायड्रोफोनिक्स असतील, ॲक्वाफोनिक्स असतील, एरोफोनिक्स असतील, ॲडव्हान्स ग्रीन हाऊस, पॉली हाऊस असे काही जर तुम्हाला आपल्याला शेतावरती करता आले तर तसं पहा. आपल्याकडे ज्या वेळेला शेतकरी येतात, पर्यटक येतात, त्यावेळेला आपले हा 21 एकरची शेती आहे. 21 एकराची शेती आपल्याला इकडे साधारण पर्जन्यमानावरती हे तर शेती अवलंबून आहे, कारण हा बारामती तालुक्यातला पश्चिम पट्टा आहे आणि म्हणून आम्ही इथे जेवढा काही पाऊस पडतो त्याच्यासाठी असं हे शेततळं या ठिकाणी केलेलं आहे. 2 कोटी लिटरचं शेततळं आहे आणि मग या शेतामध्ये आम्ही जे हे पाणी घेतलेलं आता दिसतंय आपल्याला येतंय, तर हे साधारण पुणे, पिंपरी चिंचवड या भागातलं जे वेस्ट वॉटर आहे ते वेस्ट वॉटर आपण पुरंदर उपसा हा जो जलसिंचन प्रकल्प आहे, माननीय अजितदादा पवार यांनी तो जलसिंचन सुविधा इथल्या सगळ्या आपल्या काय म्हणतो आपण त्याला की जिरायत पट्ट्यामध्ये ही एक वरदान ठरलेली स्कीम आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याकडे आता ज्वारी आहे, मका आहे, हरभरा आहे. आपण वेगळ्या वेगळ्या शेतीमधले इथं सगळं पिकं घेतो आहोत. गायगुरांसाठी चारा पिकं असतील, तर असं आपण ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. या बाजूला इकडे विहीर आहे आणि मग विहिरीमध्ये हे पर्क्युलेट झालेलं पाणी आपण येतो आणि या अशा पद्धतीनं साधारण शेतीविषयक आलेल्या पर्यटकांना आपली शेती दाखवा, आजूबाजूच्या शेतकऱ्यांची शेती दाखवा. आमच्या बाजूला आता हे कोळेकर बंधू आहेत, इकडे हाके बंधू आहेत, मग त्यांच्या काही भेंडी असेल, मिरच्या असतील, वांगी असतील, आमच्याकडे इकडं कांदे आहेत, मेथी आहे, पालक आहे. असं सगळं ज्यावेळेला पर्यटक येत असतात तेव्हा त्यांना शेतीबद्दलची जास्त उत्सुकता असते. त्यांच्या मुलाबाळांना कधी शेती पाहिलेली नसते आणि म्हणून शेतीविषयक आपल्याला जास्तीत जास्त कृषी पर्यटनामध्ये सामील करून घेता आलं पाहिजे.
मी इथल्या कृषी पर्यटन मधलं सगळं मॅनेजमेंटचं बघतो, सगळं गायींचं सगळं खाली चारायचं वगैरे, शेतीतलं बघतो सगळं. मी इथं एक 10 वर्ष झालं काम करतो आणि मी इथं पळशीतच राहतो, पळशी.
रात्री गरदाड वस्ती हो. गावातच राहते पळशी. माहेर पळशीच, राहणं हित गरदाडवाडा. आम्ही काम करतो परेड मधलं.
बर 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 बर
हा, परेड मधले काम करतो आम्ही. म्हातारे झालो तरी काम करतो.
<laughs> राहतो पळशीत. त्यांचं सगळं बघतो, स्वयंपाक पाणी नाश्ता बिष्टा सगळं पदशीर करतो.
ते पोराप्रमाणे आम्हाला जपतात.
हा, ती बी आम्हाला चांगलं जपतात, आम्ही त्यांना जपतो. आलेल्या माणसांना चांगलं सहकार्य करतो, जिथल्या तिथं पदशीर.
नमस्कार, मी मिसेस वैशाली Pandurang Tawre आणि मी इथे ह्या आमच्या फार्मवर इथे राहती आहे. आणि हे ॲग्री टुरिझम जर तुम्हाला सुरू करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या जे फुल फॅमिली आहे त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट पाहिजेच तर पाहिजेच, पण महिलांचा म्हणजे ते तुमच्या ज्या महिला वर्ग आहेत त्यांचा तर अतिशय इम्पॉर्टंट रोल असतो इथे. तर तुम्ही बघताय की हे बघा, मी आता इथे असे छान क्रिएटिव्हिटी जर आपल्याला येत असेल, आपल्या स्वतःचे आयडियाज काही असतील तर आपण त्या आयडियाज आपल्या ह्या फार्मवर करू शकतो. जसं आता मी इथं मला आता पेंटिंग येतं, मला अशा ही सुचलं की हे असं काचेचं काहीतरी असं छान पेंटिंग करावं, मग मी इथे असं हे पेंटिंग केलेलं आहे, आकाश कंदील बनवला आहे. आणि काही फेस्टिवल्स असले त्या फेस्टिवल्सप्रमाणे मी माझे असे काहीतरी क्रिएटिव्हिटी, समजा आता दिवाळी असेल तर दिवाळीच्या वेळेला पणत्या बनवणं किंवा मग आकाशकंदील बनवणं किंवा मग तुम्ही असं लोकरीपासून काही तुम्हाला जर समजा आता ॲनिमल्स बनवायचे असतील तर लोकरीपासून तुम्ही तुळशी वृंदावन बनवू शकता किंवा मग डॉग बनवू शकता, डक्स बनवू शकता. असे वेगवेगळ्या म्हणजे इवन तुम्ही म्हणजे मी ह्याच्या पण हे बनवल्यात, म्हणजे सुतळी असते आपली साधी सुतळी जी आपण बांधायला यूज करतो, तर त्या सुतळीमधून सुद्धा क्रिएटिव्ह पॉट होल्डर्स, हँगिंग काय म्हणतात त्याला, हे असं दिवे वगैरे असे मी तुम्हाला हे असे सगळे आपण बनवू शकतो. म्हणजे क्रिएटिव्हिटीला म्हणजे sky is not the limit. तुमच्या फक्त डोक्यात आयडिया पाहिजेत आणि त्या आयडियाज तुम्ही इथं हे केल्या पाहिजेत, रुजू केल्या पाहिजेत. आता मी हे पण बनवलेले. आता मध्यंतरी आम्ही दशेरा सेलिब्रेट केला, तर त्या दशेऱ्यामध्ये मी स्वतः माझ्या हाताने मोठा रावण बनवला होता आणि तो रावण स्वतः मी बनवल्यामध्ये तो एक स्वतः बनवण्याचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. आता ही जी बाई बनवली आहे, हे मी मग आमच्याकडे जे लोक येतात, पर्यटक येतात, त्यांना आपण स्वतः बनवल्याचं जे सांगतो त्याच्यात जो आनंद किंवा ते लोक आपली प्रशंसा करतात त्याच्यामध्ये आपल्याला खूप आनंद मिळतो.
मैं बहुत बार डॉग से खेला हूँ, जो मुझे बहुत मजा आया, उनको खिलाया डॉग्स को, फिर काउस को मैंने भी खिलाया, फिर मैंने हेंस को अपने हाथ में पकड़ा, फिर उसके बाद मुझे इधर बहुत अच्छा लगा। इधर बहुत सारे प्लांट्स, फिर गाड़ी, तुम लोगों से मिलके बहुत अच्छा लगा।
शहर की भीड़ भाड़ से अगर किसी को गांव का वो देखना हो तो यहाँ पे आके रियल लाइफ में आके रहना चाहिए और यहाँ का एक्सपीरियंस लेना चाहिए। खास तौर से बच्चों को जो बड़ी बड़ी बिल्डिंग और ये सब में उन्होंने गांव वो जानते ही नहीं होता क्या है, तो एक बार आके यहाँ पे बच्चों को अपना एक्सपीरियंस जरूर कराना चाहिए आके।
750 किलोमीटर बेंगलोर से यहाँ तक ड्राइव करके आया, but you know every effort was worth of it. जहाँ सर की टीचिंग से और क्या कहते हैं वर्कशॉप से मुझे वेल्थ ऑफ नॉलेज मिला, वहीं मेरी फैमिली और बच्चों को यहाँ पे फर्स्ट क्लास हॉस्पिटैलिटी मिली. So it was very worth making trip to this farm.
इधर आने से बहुत अच्छा लगा. फार्म में देखा क्या है. आज सुबह हम लोग फार्म में गए थे सर के साथ.
तो बता, मैं तो हॉस्पिटल से आके सीधे ही खुले वातावरण में.
हाँ, हाँ, मैं अभी कुछ दिन पहले बिल्कुल हॉस्पिटल से डिस्चार्ज हुआ था, फिर मैं अभी रिकवर कर रहा हूँ. मेरे पूरे बॉडी में रैशेस थे, पर इधर आके पता ही नहीं चला बिल्कुल. और पहले एनिमल्स के साथ खेला, फिर आज सुबह सुबह हम लोग फार्म में देखने गए तो बहुत अच्छा मिला और it was a different experience.